Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
उद्योग व सामाजिक क्षेत्रातील आपल्या सुवर्णमय कार्याबद्दल बहिणाबाई जीवन गौरव पुरस्कार 2025 देऊन आपला गौरव करताना आम्हास मनस्वी आनंद होत आहे. मी माननीय कलेक्टर महोदय आणि इतर मान्यवरांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान.
23 तारखेपासून सुरू असलेला आजचा हा बहिणाबाई महोत्सवाचा 10वा पर्व, आजचा हा कार्यक्रम, याची सांगता महाराष्ट्राची लोककला आणि परंपरा जागवणारा लोककला प्रकार म्हणजे शाहिरी पोवाडा. आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता होत आहे. महाराष्ट्राचा युवा शाहीर सुमित रामदास धुमाळ आपल्या समोर घेऊन येत आहे शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
तुला गणपते, नमो शारदे तुला गणपते अन पार्वतीच्या नंदना, यावो यावो गजानना, भिजवावया समाजना. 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 नमो शारदे तुला गणपती, नमो शारदे तुला गणपती, पार्वतीच्या नंदना.
यावो यावो गजानना भिजवावा या समाजना, यावो यावो गजानना भिजवावा या समाजना.
बहिणाबाई महोत्सव हा खरं तर खानदेशासाठी एक म्हणजे अतिशय सुंदर सुंदर महोत्सव आहे आणि हा सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे. बहिणाबाई महोत्सव म्हटलं की खानदेशातली सगळी लोकं लांबून का असेना इथे येतात. इथले स्टॉल जे आपल्याला एक कमाई करायचे साधन पण आहे, जे बचत गटाच्या महिलांना आणि सगळ्यांना एक नवीन स्वतःचा सोर्स आपल्याला निर्माण करता येतो. आणि जे आयोजक आहे ते हे विविध कार्यक्रम घेतात, सांस्कृतिक कार्यक्रम घेतात, ज्याच्यामुळे आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कलाकारांना एक चांगलं उत्तम स्टेज मिळतं. त्यामुळे आमच्यासारख्या कलाकारांची ओळख होते. म्हणून मला बहिणाबाई महोत्सव हा खूप आवडतो आणि असा हा आज 10 वर्ष झाले हे महोत्सव चालला आहे आणि हा असाच चालत राहो आणि कायम आमच्या पुढच्या पिढीलासुद्धा ह्या स्टेजचा चांगला वापर करता येवो आणि यामुळे सगळ्यांना असाच आनंद मिळत राहो एवढीच इच्छा व्यक्त करते. Thank you.
मला असं वाटतं माझ्या बोलण्यापेक्षा आपण इथली गर्दी पाहिली तर आपल्याला लक्षात येईल की हा कार्यक्रम किती यशस्वी झालेला आहे. आणि खरंच आयोजकांचं इथे मी धन्यवादही देतो आणि त्यांना खूप अभिनंदनही देतो, कारण मला वाटतं हा मागच्या 10 वर्षापासून हा बहिणाबाई महोत्सव आपण इथे जळगावला आयोजित करतो आहे आणि ज्या संख्येने हा कार्यक्रम सुरू झालेला आहे त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आहे. माझ्या हिशोबाने जी मी माहिती घेतलेली आहे ती 260 एकूण आपण स्टॉल इथे आपण अलाव केलेले आहे. अजून लोकांना इथे येण्याची इच्छा होती. मला वाटतं वुमेन्स एम्पॉवरमेंट आणि जेव्हा आपण महिलांबद्दलच्या अधिकारांबद्दल आपण बोलूया तर असे कार्यक्रम आपण घ्यायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, इतकंच मी सांगेल. आणि पुढच्या वर्षी परत मी आतुरतेने वाट बघतोय की अजून परत केव्हा येईल.
ताई, बहिणाबाई उत्सव कसा वाटला तुम्हाला?
खूप छान वाटला आणि या ठिकाणी जे परफॉर्मन्स आम्ही बघितले, मी विथ फॅमिली आलेले आहे आणि त्यामुळे ह्या उत्सवामुळे अशा मुलांना प्लॅटफॉर्म मिळतो, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे जळगावकरांसाठी. Thank you.
गेल्या अनेक वर्षांपासून बहिणाबाई महोत्सवाचं आयोजन भरारी फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत आहे आणि दोन मेहनती जीव, एक म्हणजे दीपक परदेशी आणि दुसरे म्हणजे विनोद ढगे, या दोघांच्या माध्यमातून हा महोत्सव जळगावकरांना एक मेजवानी ठरतो. लहान मुलांपासून तर आबालवृद्धांपर्यंत सर्व प्रकारच्या कार्यक्रमांचं नियोजन याच्यामध्ये केलेलं असतं. उत्तम असे सांस्कृतिक कार्यक्रम ते इथे दिले जातात आणि याच्याबरोबरच खाण्याची मेजवानी असते, वेगवेगळ्या छोट्या मोठ्या ऑर्गनायझेशन्सचे स्टॉल्स असतात आणि त्यामुळे काय होतं की आज जवळजवळ एक 10 ते 15 हजार लोकं कमीत कमी या स्टॉल्सला भेट देतात आणि एक चांगल्या पद्धतीचं मार्केट या बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून जळगावकरांसाठी उपलब्ध झालेलं आहे आणि अतिशय सुनियोजित पद्धतीने हा महोत्सव जळगावकरांसाठी आयोजित केला जातो. भरारी फाउंडेशन आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी माझ्या वैयक्तिक माझ्यातर्फे आणि स्वर्गीय वसंतराव चांदोरकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे, कारण आम्ही सांस्कृतिकच काम करत असतो, आम्ही या दोन्ही संस्थांच्या तर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
झांज तुंतुने सुरू झाले, झांज तुंतुने सुरू झाले, सुर सुर त्याचे नभात भिडले, सुर सुर त्याचे नभात भिडले. धर्मवीर संभाजी महाराज की. वाह. वरुणी रांगडा, वरुणी रांगडा, सह्याद्रीचा कडा, वाहतो झरा अमृताचा,
वाहतो झरा अमृताचा, वाहतो झरा अमृताचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा, दर्या खोऱ्यातून ममतेचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा, दर्या खोऱ्यातून ममतेचा,
वाहतो विचार समतेचा
वाहतो विचार समतेचा.
गाडगे बाबाच्या गुरु चरणाला
गुरु चरणाला
तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला
गुरु चरणाला गुरु चरणाला.
हे मराठवाड्याचा शाहिराला शाहीर थाटात,
शाहीर थाटात आलो शाहीर थाटात,
संभाजीनगरचा शाहिराला शाहीर थाटात,
शाहीर थाटात आलो शाहीर थाटात,
शिवरायाचं गातो गुणगान, हे शिवरायाचं गातो गुणगान, ठेवा ध्यानात.
काय सांगणार, आज बहिणाबाई उत्सवाचा शेवटचा दिवस आहे?
आज जो शेवटचा दिवस आहे, खरं तर तो खूप छान आहे आणि विशेष म्हणजे श्रावारी इंग्लिश मीडियमसाठी खूप छान आहे. ॲक्च्युली आमची जी शाळा आहे ती एक प्री प्रायमरी स्कूल आहे. प्ले ग्रुप ते सिनियर KGपर्यंत आमच्याकडे वर्ग आहेत आणि आम्हाला खूप प्राऊड फील होतं आहे की आज आम्ही इतक्या चिमुकल्यांवरती मेहनत घेतली तर त्या म्हणजे आज जळगावमधल्या 35 शाळा होत्या, त्यापैकी एक आम्ही आहोत.
त्या विशेष आम्हाला त्याच्यामध्ये सत्कार करण्यात आला, त्याविषयी आम्हाला खूप आनंद व्यक्त होत आहे.
श्रावारे इंग्लिश मीडियम स्कूलमधले चिमुकल्या मुलांनी या बहिणाबाई महोत्सव 2025मध्ये आमच्या इथे नवदुर्गा आणि पोलीस थीम आणि बहिणाबाईच्या जात्यावरच्या ओव्या होत्या, यामध्ये सहभाग घेतला होता. 35 शाळांपैकी 4 शाळांची यामध्ये निवड झालेली, त्यापैकी आमची एकमेव एक श्रावारे इंग्लिश मीडियम स्कूलमधल्या आम्हाला मानांकन मिळालेलं आहे. आणि या सोहळ्यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे की आमच्या शाळेचे जे टीचर्स आहे यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे आणि मॅडमांनीसुद्धा खूप मेहनत घेतली. आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्हाला पुरस्कार आणि मानचिन्ह मिळालेले आहे, त्याबद्दल आम्हाला खूप खूप छान वाटत आहे. आणि असंच आम्ही दरवर्षी अजून काहीतरी नवनवीन करू आणि बहिणाबाई उत्सवामध्ये सामील होऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी राकेश सिरसाटे. बहिणाबाई महोत्सव हा पहिल्यापासून खानदेश महोत्सव जो आहे त्याच्यासाठी मी पहिल्यापासून या खानदेश महोत्सवाला पाहत आलेलो आहे. जे नियोजन प्रशासनाच्या मार्फत म्हणा, इथल्या आयोजकांच्या मार्फत म्हणा, एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थित असतं. त्यामध्ये आता शाळांचा त्यांनी या वर्षापासून जो सहभाग नोंदवला आहे त्यामध्ये बाळगोपाळांच्या ज्या प्रतिक्रिया त्यांनी केलेल्या ज्या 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 कला सादर केलेल्या आहे त्याच्या माध्यमातून नवीन कलावंत या खानदेशात आणि खानदेशाची महती संपूर्ण महाराष्ट्राच्या योगाने भारतभर पसरावी हा खानदेश महोत्सवाचा प्रमुख उद्देश मला जाणवतो. आमचे विनोद भाऊ ढगे पहिल्यापासून ह्या खानदेश महोत्सवामध्ये सूत्रसंचालन आणि सगळ्या पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करत असतात आणि ह्या अशा खानदेश महोत्सवाला खूप माझा हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद, आभारी आहे.
नमस्ते सर, माझं नाव शारदा प्रमोद जवरे. मी दीपस्तंभ मनोबल येथील विद्यार्थिनी, मनोबल विद्यार्थिनी असून मी माझा स्टॉल इथे लागलेला आहे आमचा स्किल डिपार्टमेंटचा. इथे मी ती चौथा दिवस आहे माझा. इथे येऊन मला खूप छान वाटलं. इथं विविध कार्यक्रम बी बघायला मिळाले. तसेच इथं खूप सारे स्टॉल लागलेले आहे, जसे विविध भागातून आलेले, जसे विविध कार्यातून म्हणजे विविध याच्यातून आलेला प्रत्येकाचा स्टॉल बघून उत्साह वाटला आणि इथं खूप छान कार्यक्रम बी झाले, त्याच्यातून बी खूप मोटिवेशन मिळालं.
बहिणाबाई महोत्सव म्हणजे जळगावकर आतुरतेने फार त्याची वाट पाहत असतात, कधीपासूनच त्याच्याबद्दल उत्सुकता असते आणि जळगावकरांचे जे कलागुण वगैरे असतील त्यांना त्यांचं प्रोत्साहन मिळतं. आणि दुसरं म्हणजे खाना खजाना, जे खाया खवय्ये सर्व प्रकारचं जळगावचं जे खानदेशी मेनू आहेत त्यामध्ये उत्कृष्टरित्या हे असतात. नंतर बाकीचे जे आहेत कापड वगैरे बाकीचे जे उद्योग आहेत जळगावमधील, त्याचं पण त्याला त्याच्यातून प्रेरणा मिळते. आयोजन एकदम उत्कृष्टरित्या केलेलं आहे आणि एकदम सिस्टमॅटिक, म्हणजे वेळ मिनिट टू मिनिट जे आपण त्याला म्हणतो तसं आयोजन केलेलं आहे.
10 वर्षापासून मी बहिणाबाई महोत्सवमध्ये सहभागी होऊन आणि दीपक दादा असतील किंवा विनोद ढगे सर असतील किंवा त्यांची संपूर्ण टीम असतील, त्यांच्यासोबत राहून मी हे कार्यक्रम आम्ही बघताय. आणि ते जे महिला बचत गट असतील किंवा जे युवक असतील किंवा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असतील, त्यांना इथे चांगल्या प्रकारे जे हे सांस्कृतिक कार्यक्रम असतील ते घेत आहे. त्याच्यानंतर महिला बचत गटचे जे महिला असतील त्यांना इथे जे रोजगारच्या हिताने त्यांना इथे रोजगार देत आहे. आणि आज 10वं वर्ष आहे आणि इथे 260 स्टॉल लागलेले आणि अजून 250 स्टॉल इथे वेटिंगवर आहेत. तर आमची इच्छा आहे की येणारा जे 11 वर्ष राहील तर ते असे 260 आणि ते 250 असे मिळून 500 स्टॉल पुढच्या वर्षी अजून मोठ्या प्रमाणावर हो.
आज आपण बघतोय, आपण या ठिकाणी बहिणाबाई महोत्सवासाठी आलेले आहोत. या खूपच छान असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी विविध प्रदर्शन भरलेले आहेत. सोलर वगैरे आपल्याला जे ज्या वस्तू कुठे भेटणार नाही त्या वस्तू आपल्याला सुवर्ण संधीमध्ये या बहिणाबाई महोत्सवामध्ये आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे, ते एकदम कमी दरात. मी आता बघितलं ना, 48,000 रुपयात आपल्याला नवीन स्कूटी, चार्जिंगची स्कूटी देखील या बहिणाबाई महोत्सवात मिळत आहे.